नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे अंड्यापासून दोन प्रकारचे पराठे बनवत आहे. त्यासाठी मी इथे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, लसूणसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि सर्व आपल्याला एका बाउलमध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट, अर्धासा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हळद ऑप्शनल आहे, घाला किंवा नाही घातली तरी चालेल आणि तिखटही आपल्या आवडीनुसार आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये सर्व अंडे आपल्याला घालून घ्यायचे. तर इथे मी 6 अंडी घेतलेली आहे आणि सर्व अंडी एक एक करून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. बघा, खूपच हेल्दी असा हा पराठा होतो. तर यामध्ये मी एक पराठा बनवलेला आहे आणि एक अंड्याची पुरी बनवलेली आहे आणि ती कशी बनवली हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंटसुद्धा करा, कशी झाली आहे मला नक्की सांगा. त्यानंतर आपल्याला हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण असं व्यवस्थित असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि सर्व मसाले मिक्स होईल असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने सर्व मिश्रण मी इथे फेटून घेत आहे. बघा, इथे आपलं सर्व झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला जे आपण कणिक मळतो पोळीला त्या पद्धतीचं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे आणि त्यातून एक पोळीला जो उंडा घेतो त्या पद्धतीचा एक उंडा घेऊन आपल्याला बिना पुडाची पोळी लाटून घ्यायची आहे. इथे बघा, इथे मी पोळी लाटून घेत आहे आणि सर्व बाजूंनी एकसारखी, कुठे कडा जाड ठेवायच्या नाही आहेत, तर सर्व बाजूंनी पातळ एकसारखी अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि बिना पुडाचीच पोळी इथे आपल्याला लाटून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. बघा, आपल्याला हवी तेवढी आपण आकाराची, मोठ्या छोट्या आकाराची पोळी लाटून घेऊ शकतो. त्यानंतर गॅसवरती इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्यावर पोळी घालून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, मंद आचेवर आपल्याला पोळी शेकून घ्यायची आहे. पोळीला वरच्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि पोळी उलटवून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूनेही आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि पोळी मंद आचेवरच शेकायची आहे, हलकीशी शेकायची आहे, त्यामुळे आच मंदच ठेवायची. आणि त्यानंतर पुन्हा एकदा उलटवून त्यावरती आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. पोळीवर जेवढं बसेल तेवढं मिश्रण आपल्याला घालायचं आहे. इथे मी 3 पळ्या मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं कडेपर्यंत पसरवून घेत आहे.
खूपच हेल्दी असा पराठा होतो हा, लहान मुलंही आवडीने खातात. आणि त्यानंतर आपल्याला यावरती सर्व बाजूने तेल सोडून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हा पराठा व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. अंड शिजायला वेळ लागतो आणि मोठ्या आचेवर जर आपण शेकून घेतला तर लागण्याची शक्यता असते, खाली पोळी करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मंद आचेवर शेकून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला थोडंसं मिश्रण कोरडं झालं की आपल्याला पलटवून घेऊन पुन्हा एकदा तेल सोडून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असा पराठा शेकून घ्यायचा आहे. बघा, खूपच सुंदर असा म्हणजे फुगलेला आहे पराठा, एकदम व्यवस्थित असं झालेला आहे. एक दोन वेळा उलटपालट करून शेकून घेऊन आपल्याला इथे पराठा बनवून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने इथे आपला हा पराठा तयार झालेला आहे. व्यवस्थित अशी त्याची घडी घालून आपल्याला सर्व करायचा आहे. बघा, या पद्धतीने आपला पराठा तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा पराठा बनवायचा आहे किंवा पुरी म्हणू शकतो आपण. तर इथे मी अंड्याची पुरी बनवत आहे. त्यासाठी मी इथे एक पिठाचा पोळीप्रमाणेच एक गोळा घेतलेला आहे आणि बिना घडीचंच कुठे तेल वगैरे न लावता, घडी न घालता आपल्याला साधी फुलक्यांप्रमाणे पोळी लाटून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी व्यवस्थित एकसारखी पोळी लाटून घ्यायची आपल्याला. बघा, इथे पोळी लाटून झालेली. त्यानंतर एक वाटी घ्यायची आपल्याला, अशी कडा असलेली घेतली तरी चालेल. त्यानंतर वाटीच्या कडेवरती आपल्याला थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे, म्हणजे ती पोळी लटकणार नाही, त्याला खाली चिकटणार नाही. त्यासाठी आपल्याला पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ बाजूला ठेवून पुन्हा एक पोळी लाटून घ्यायची आपल्याला. जी पहिली पोळी लाटली आपण त्याच आकाराची दुसरी पोळी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे आणि बिना पुडाच्याच पोळ्या आपल्याला इथे लाटून घ्यायच्या आहेत. बघा, इथे दुसरी पोळी मी सर्व बाजूने एकसारखी अशी लाटून घेतलेली आहे.
त्यानंतर आपल्याला ती पहिली पोळी जी आहे आपण वाटीवरती घालून घेतलेली, त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. आपल्याला हवं त्या पद्धतीने आपण मिश्रण घालू शकता, कमी जास्त. तर बघा इथे मी दोन पळ्या मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि वरतून दुसरी पोळी ठेवून घेत आहे आणि असं थोडंसं दाबून दाबून प्रेस करून आपल्याला ते पूर्ण असं ज्याप्रमाणे आपण करंजीचं सारण भरल्यानंतर असं प्रेशर देऊन थोडासा दाब देऊन त्यावरती चिटकवून घेतो, त्या पद्धतीचं आपल्याला इथे चिटकवून घ्यायचं आहे. आणि पूर्ण असं खालच्या कडा अशा आपल्याला दाबून दाबून काढून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित असं प्रेस करून आपल्याला व्यवस्थित हे चिटकवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे काट्याच्या चमच्याने डिझाईनही काढू शकतो. बघा या पद्धतीने आपल्याला अशी इथे डिझाईन बनवून घ्यायची आहे. बघा इथे झालेलं आहे आपलं आता हे डिझाईन बनवून. त्यानंतर आपल्याला तव्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि ती वाटी अलगद आपल्याला तव्यावरती उपडी म्हणजे घालून घ्यायची आहे, पालथी घालून घ्यायची आहे आणि थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर असं थोडं फिरवून फिरवून आपल्याला शेकून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने सारखी शेकल्या जाईल ती. त्यानंतर असं वाटी काढून घ्यायची उचटणीच्या साहाय्याने आणि आपल्याला ही पुरी उलटवून घ्यायची आहे. बघा खूप सुंदर अशी इथे आपली पुरी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये म्हणजे सर्व बाजूने पुन्हा एकदा थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूने सारखी शेकली जाईल. आणि ही पुरीसुद्धा आपल्याला मंद आचेवरच शेकून घ्यायची आहे, म्हणजे कुठेही पोळी करपणार नाही किंवा पुरी करपणार नाही. व्यवस्थित अशी आपल्याला शेकून घ्यायची दाबून दाबून, म्हणजे मध्ये जे अंड्याचं मिश्रण घातलेले तेही व्यवस्थित शिजल्या जाईल. या पद्धतीने आपल्याला तेल वगैरे जास्तच लावून शेकून घ्यायचं आहे. असं वेगळं काही लहान मुलांना फार आवडतं, त्यासाठी आपण असं वेगळं काहीतरी करून देऊ शकतो. ते या पद्धतीने खूप छान होतं आणि मुलांनाही खूप आवडतं. बघा या पद्धतीने आपली ही पुरी इथे शेकून झालेली आहे. हे बघा या पद्धतीने आपले दोन्हीही पराठे आणि पुरी आपली इथे तयार करून झालेली आहे. बघा, या पद्धतीने खूपच सुंदर असा पराठाही होतो आणि पुरीही आपण काहीतरी वेगळं मुलांना करून देऊ शकतो. तर बघा, व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पराठा आणि पुरी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, या पद्धतीने आपल्या इथे हे दोन्हीही पराठा आणि पुरी झालेली आहे. बघा, खूपच सुंदर. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.